भीम प्रहार न्यूज मराठी वंचित शोषितांचा बुलंद आवाज बातम्या पाहण्यासाठी भीम प्रहार न्यूज मराठी चॅनेलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा वंचितच्या उमेदवार उत्कर्षारुपोहत्यांना आदिवासी संघटनेचा पाठिंबा शिर्डी लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्याकडे वळत असताना वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार उत्कर्षा रुपवतेंना विविध संघटना व पक्षांचा पाठिंबा मिळत असताना आदिवासी नेते तथा माजी राज्यमंत्री शिवाजी ढोळे यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिल्यानंतर शिर्डी लोकसभा <coming> मतदारसंघातील <close> संगमनेर श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्यातील नाराज झालेल्या एकलव्य आदिवासी संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी आज श्रीरामपूर येथे पत्रकार परिषद घेऊन वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला असून एकलव्य आदिवासी संघटनेतील अनेक कार्यकर्त्यांनी वंचितच्या उमेदवार उत्कर्ष रुपोते यांना जाहीर पाठिंबा दिला आहे आज एकलव्य संघटनेचे जे कार्यकर्ते आहे नेते आहे त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत उत्कर्षाताई रूप होते त्यांना पाठिंबा दिला आहे आज मी तुम्हाला एक शंभर टक्के ग्वाही देतो आज एक लव्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पाठिंबा दिला आहे मुस्लिम समाजाने आम्हाला पाठिंबा दिला आहे विविध जाती धर्माचे लोक आम्हाला पाठिंबा देत आहे या आज तुम्हाला मी आश्वासन देतो का ताईंचा विजय हा आजच्या निमित्तानं शंभर टक्के झालेला आहे असं मी या ठिकाणी सांगतो आमचे नेते आदरणीय शिवाजीराजे साहेब यांनी स्टेट लेवलला जो शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे त्या अनुषंगाने शिर्डी स्रे, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार असलेले भाऊसाहेब वागचौरे यांनाही तिथं त्यांनी पाठिंबा जाहीर केला होता परंतु शिर्डी लोक लोकसभा संघ संगा, संघामध्ये आम्ही काम करत असताना ग्रास रूटवर आम्ही काम करत असताना आम्ही तळागाळाच्या समाजापर्यंत जाऊन काम बघितलं परंतु ह्या नेत्यांनी जे भाऊसाहेब वागचावरे असतील लोखंडे असतील यांनी आदिवासी समाजाचं एकही एक काम ह्या नेत्यांनी केलेलं नाही म्हणून आदरणीय शिवाजीराजे ढवळे साहेबांचा हा आदेश थोडा बाजूला ठेवून थोडा करून आम्ही आदरणीय जे लोकसभेचे उमेदवार हो आहेत रुपतेदाई यांना आम्ही ह्या पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे धन्यवाद दोन हजार नऊ पासून भाऊसाहेब वागचौरे हे खासदार आहेत आणि ज्या भाऊसाहेब ऑक्चवरेंना आज आदिवासी एकलव्य संघटनेच्या लोकांनी पाठिंबा देतात त्यांच्या ग्राउंड रूटचे जे कार्यकर्ते आहेत तर ह्या भाऊसाहेब ऑक्चौरेंनी पाच वर्ष कुठेही काम केलं नाही त्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही कुठं त्या आदिवासींचे प्रश्न संसदेत मांडले नाही त्यामुळं ते नाराज होते त्याच्यानंतर जे सदाशिव लोखंडे आहेत यांनी तर कधी आदिवासी पाड्यामध्ये तर ते गेलेच नाही आणि त्याच्यामुळं जो जनतेमध्ये विशेषतः करून आदिवासींमध्ये जो आक्रोश आहे तो आज कुठेतरी उपळून आलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी आमच्या शिर्डी लोकसभेचा उमेदवार हो, उत्कर्षताई रुपते यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे भीमप्रहार न्यूज मराठी साठी प्रतिनिधी संदीप जगताप श्रीरामपूर